जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान सभागृहात दिनांक 23 मार्च रविवार रोजी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व पांडुरंग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात उपस्थित ग्रामस्थांच्या हृदयरोग, किडनी स्टोन, किडनी रोग व सामान्य आजार याविषयी मोफत तपासण्या करण्यात आल्या. तसेच ग्रामस्थांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी व किडनी स्टोन ऑपरेशन मोफत करण्यात येते ही माहिती देण्यात आली. या शिबिरात कौसडीसह परिसरातील ग्रामस्थांनी सहभाग नोंदवला. तसेच या शिबिरात विविध आजारांच्या रुग्णांच्या तपासण्या पांडुरंग मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परभणीचे डॉक्टर डुब्बेवार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सागल चेऊलवार, डॉक्टर आशिष गिरे, डॉक्टर मारुती मोहिते यांनी केल्या. हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी डॉक्टर महेश देशमुख व व्यवस्थापक बाळू वाघ यांनी परिश्रम घेतले होते.